न्यू पृथ्वीविश्व लाईव्ह. नमस्कार, मी प्रतिज्ञा. पाहूया क्राईमवर एक विशेष रिपोर्ट. नांदेड जिल्ह्यातील अवैध दारू, हातभट्टी दारू निर्मिती व विक्री करणारे इसमांवर मास रेडचे आयोजन करून एकूण 1,69,650 रुपयाचा मुद्देमाल केला जप्त. पोलीस अधीक्षक नांदेड यांची विशेष कारवाई. नांदेड जिल्ह्यातील अवैध व्यवसाय पूर्णतः बंद करण्यासंबंधाने ऑपरेशन फ्लश आउट अंतर्गत नांदेड जिल्ह्यातील अवैध दारू, हातभट्टी दारू निर्मिती व विक्री करणारे इसमाविरुद्ध कारवाई करण्यासाठी मा. श्री अविनाश कुमार, पोलीस अधीक्षक नांदेड यांनी दिनांक 26/10/2025 रोजी मास रेडचे आयोजन केले होते. अविनाश कुमार, पोलीस अधीक्षक नांदेड यांच्या मार्गदर्शनाखाली मा. श्रीमती अर्चना पाटील, अपर पोलीस अधीक्षक मोकर यांचे सह सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी, स्थानिक गुन्हे शाखा नांदेड येथील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार तसेच सर्व पोस्टे प्रभारी अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी भाग घेतला होता. सदर मास रेड दरम्यान अवैध दारू, हातभट्टी दारू निर्मिती व विक्री करणाऱ्या ठिकाणावर छापा टाकून समूळ उच्चाटन करण्यासाठी राबविलेल्या मोहिमेमध्ये नांदेड जिल्ह्यात एकूण 49 गुन्हे दाखल करून एकूण 49 आरोपितांवर कारवाई करत एकूण 1,69,650 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.